रामकृष्ण हरी. पुनश्च आपलं एकदा vaarkari sangit vidhyalay nashik या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. गेल्या आठ वर्षापासून आपण ऑनलाईन संगीत क्लासेस घेत आहोत आणि महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत हजारो टाळकरी, माळकरी आणि ज्यांना भजन येत नव्हतं त्यांना आपण भजन शिकवलं, मृदंगाचार्य बनवले, तबला वादक बनवले आणि वारकरी संप्रदायाची सेवा करत आहोत. तर मागे आपण भूप रागामध्ये, जीवनपुरी रागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने नोटेशन दिलेले आहे आणि शिकणाऱ्यांकरता आपण हा व्हिडिओ तयार केलेले आहेत. तर बघा, आज आपण रूप पाहता लोचनी हा जो अभंग आहे भीमपलास रागामध्ये देत आहोत. अतिशय सुंदर अशी चाल आहे, सहज सुलभ अशा पद्धतीने आपल्याला गाता येईल असा हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर राग भीमपलास आहे. या रागाचा थाट काफी आहे. काफी थाटातून या रागाची उत्पत्ती झालेली आहे. जाती ओढव आणि संपूर्ण आहे, म्हणजे आरोहामध्ये पाच स्वर आणि अवरोहामध्ये संपूर्ण सात स्वर असल्यामुळे या रागाची जाती ओढव संपूर्ण आहे. वादी स्वर मध्यम म्हणजे म आहे, कारण स्वर निवडलेला आहे काळी दोनचा. काळी दोनच्या पद्धतीने जर बघितलं तर हा मध्यम येईल, म वादी स्वर आहे, तर संवादी षड्ज म्हणजे सा आहे. आता बघा या रागामध्ये ना आणि गंधार आणि निषाद हे दोन स्वर कोमल लागतात. गंधार आणि निषाद, शुद्ध ग न लागता कोमल ग लागेल, शुद्ध नी न लागता कोमल नी लागेल. या रागामध्ये आरोहात रे आणि ध हे दोन स्वर वर्ज्य आहेत. पुनश्च बघा, आरोहामध्ये रे आणि ध हे दोन स्वर वर्ज्य आहेत. स्वर काळी दोनच्या पद्धतीने आपण सांगत आहोत. तर आणि सुरुवात या रागाची नी पासून होते बरं का, एवढं पण लक्षात ठेवा, नी पासून होतो. जसं यमन रागाची सुरुवात नी रे गम धनी सा होते, तशी याची निसा गम अशी होते, म्हणजे आरोहामध्ये रेचा वापर करत नाहीत. हा जो राग आहे दिवसा तृतीय प्रहरमध्ये म्हणजे तिसऱ्या प्रहरमध्ये हा राग गायला जातो. तीनच्या आसपास हा राग गायला जातो, तीन नंतर तीन ते पाचच्या दरम्यानमध्ये. आता बघा रागाचा आरोह, अवरोह आणि पकड. बघा रागाचा आरोह कसा राहील, नि सा ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा नि सा ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा. आ आ आ आ आ. हा आरोह अवरोह झाला. आता पकड बघा. नि सा ग म प नि ध प म प ग म ग रे सा. पुन्हा बघा. नि सा ग म प नि ध प म प ग म ग रे सा. याच्यावर सुंदर असं नेसली ग बाई मी चंद्र काळ्या टिपक्याची हा अभंग गाता येईल, ही गवळण गाता येईल. किंवा कानडा राजा पंढरीचा हा पण अभंग या रागामध्ये येतो. किंवा इंद्रायणी काठी देवाची आळंदी पंडित भीमसेन जोशींचा हा पण अभंग या रागामध्ये तुम्हाला गाता येईल. बघा पकड पुन्हा एकदा. नि सा ग म प नि ध प म प ग म ग रे सा. आ आ आ. आता बघा या रागाचं चलन कशा पद्धतीने येईल. रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने. बघा, सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवाय, तो हा विठ्ठल बरवाय. आता शेवटच्या चरणात थोडासा बदल केलेला आहे, बाकी सर्व अभंग एकसारखाच आहे बघा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बघा, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, र बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवाय, तो हा विठ्ठल बरवाय. या पद्धतीने बघा, आपल्याला काही अडचण आली मला निश्चित कॉल करा किंवा मला मेसेज करा, मी आपल्याला संपूर्ण प्रकारची मदत करेल. आपण कार्तिक एकादशीपासून म्हणजे पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेपासून उत्पत्ती एकादशीपासून आळंदीच्या यात्रेपासून आपण सर्व विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव पुनश्च नवीन विद्यार्थ्यांकरता क्लास चालू करत आहोत. निरपेक्ष वृत्तीने आपण शिकवतो, काही भीती वाटून देऊ नका. आपल्याला कोणतीही अडचण असेल संगीताच्या संदर्भात मला नक्की विचारा, काहीही अडचण असेल मला विचारा, मी आपल्याला निरपेक्ष वृत्तीने मार्गदर्शन करतो. आता बघा पुढं आपण माझ्या मागे म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, नोटेशन माझ्याकडून तुम्ही मागून घ्या, मला मेसेज करा. मी व्हॉट्सअपवरती म्हणजे नोटेशन कसं असतं माझं थोडंसं वेगळ्या पद्धतीने नोटेशन असतं, त्याच्यामुळे ते मला व्हिडिओवरती आणि टाकता येत नाही. आपण मला मेसेज करा. मी सर्व विद्यार्थ्यांना जवळजवळ अडीच तीन हजार विद्यार्थ्यांना मागचे सर्व नोटेशन दिलेले आहेत आणि हे पण देतो. आपल्याला काही भीती वाटू नका देऊ, आपण फक्त मेसेज करा, लगेच तुम्हाला नोटेशन दिलं जाईल. बघा आता माझ्या मागे म्हणा. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणूनी विठ्ठली आवडी, म्हणूनी विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. आता बघा शेवटच्या चरणामध्ये थोडासा बदल केलेला आहे. सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार, बाप रखुमा देवी वार, बाप रखुमा देवी वार, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बलवा. आपल्याला नोटेशन करिता मला मेसेज करा आणि आपल्याला देईल. रामकृष्ण हरी.